अरे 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 तुझ्या अरे थांबा, अरे थांबा, अरे थांबा, अरे थांबा, अरे थांबा.
या संचित ये लवकर.
अरे संचित, अरे बबन ये लवकर. अरे बबन, अरे चाव बिवल. अरे चल मग बेकार धावती का बघा किती. ये ये गेली. अरे थांब, गावली गावली, थांब थांब. अरे थांबा थांबा. अरे मेला, मी व्हिडिओ काढत नाही तेव्हा बरोबर तुला गावतात. चिवाट आहे ना, चिवाट आहे ना, चामटे चामटे.
हाय.
ए आईच्या दोन किती किती आहेत. अरे जन्माची जा मोठी आहे र. आता तुम्ही बघताच आहात की किरव्या गावाला सुरुवात झाली.
आपली व्हिडिओ करतोय?
मग अरे डांबरी रस्ता दाखवतो आपला त्यांना, कोकणातला डांबरी रस्ता.
अरे मी सांगायचं तरी. कुठला कोकणातला?
अरे कुठनं तो काट्या कुठत नाही आता जो वास आला खाजनाचा वास आला. मेलो पाणी बा फुल भरला मेलो. अरे हा बाबा बघ, अरे वांदर काय किरव्या पकडतात का? तो बघला पण आहे. एक गेला, दुसरा गेला. खरी मजा ना आतमध्ये असते. जेव्हा पलात जातो ना तेव्हा पाणी आणि मला आंघोळ करायचे. I am crazy for that. So अशा प्रकारे टाईट बांधतोय जेणेकरून ती किरवी तिथेच खात राहिली पाहिजे. अरे काय राबताव कधीपासून चला मेलो, पाणी आला बाहेर भरला.
नाही.
हे तर पोट आहे, हे ना मादी आहे, नर मादी ह्याच्यावरून होत आहे. हे तिचं पोट आहे. जर प्लेन पट्टी असेल तर तो नर असतो आणि मोठं जर पट्टी हे असेल तर ती मादी आहे. बघितली अशा प्रकारे केवढी मोठी किरवी गावलेली आहे आपल्याला. आणि नेला ना गो. हा सिरियसली? हे थांब थांब, तुमचे काय? अरे मेले किती आहेत किरव्या बघ.
तसं का पंचवीस सव्वीस गावले तुझे. अरे चपलेला धरला ना ती आता रा आज अरे आंगड्या पकडल्या ना चपलेला.
अरे संजित
अरे
थांबा, मेलो तुम्ही पकडणार. संजित जायला मुस्किल नको, थांब थांब मी करतो. मी वातावरण बघा, आई शपथ काय ढग दिसतात पावसातून हे वातावरण. दा किती किरव्या दाखव दाखव.
अंगापेक्षा भोंगा मोठा.
अंगापेक्षा कुर्या कुठं आहेत? किरव्या आहेत कुठं? अंगड दोन आहेत रे. पण नाही पडला नाही, मी जरा असा घेतोय जरा. आणि आम्ही तिघ जण रिस्क घेतले आणि
घुसलो बिसलो तर खेचून काढा.
नाही आम्ही तुला काढू, फक्त जरा श्वास घ्यायला मान वर ठेव बस. उलटा कर, हा हा इथे पकड नाही, उलटा करू का? बाय म्हणजे मी याला एवढा खोल आहे नाही.
थांब तुझ्या पप्पासलाच दाखवतो. हा पलात पोहतोय बघा.
वातावरण बघा, पुढचं वातावरण बघा, सीन. ही जर किरवी चावली ना तर तुम्हाला जन्नत दिसेल, जन्नत. बघा ते फांदी तुटेल पण ती सोडणार नाही. नमस्कार मित्रांनो, आताची व्हिडिओ आहे खाजनातली. खाजन म्हणजे काय असतं? खाजन म्हणजे जी की समुद्राच्या पासून एक असा खाडी असते, खाडी येते. आता मला ना ॲक्च्युली सवय झाली डीप सांगायची, त्याच्यामुळे सांगतोय की खाडी असते ना, तिच्यापासून जो शेजारचा जो परिसर असतो त्याला खाजन बोलतात. जसं की चिखल वगैरे असतो ना, तर तुम्हाला नसेल माहीत म्हणून मी खाजन या शब्दाचं मिनिंग सांगत होतो. तर खाजनात आलोय. मग त्या खाजनात काय असतात? खेकडे, मासे, मुले, कालवं खूप काही असतात. तर आम्ही आता स्पेशली आलोय खेकड्यांसाठी. खाजनातले खेकडे, खेकडे पण खूप टाईपचे टाईपचे असतात. खाजनातले खेकडे म्हणजे पुढे बघालच तुम्ही, म्हणजे तुम्हाला कळेल खाजनातले खेकडे काय असतात ते. तर आता बघाच तुम्ही पुढे कशा प्रकारे खाजनातल्या किरव्या पकडतो, खूप मजा येणार आहे. सो शेवटपर्यंत बघत राहा. आम्ही परचूच्या गावातून जातो. सो हे परचूचं एस वाकण आहे, because of ते एस सारखं आहे ना, म्हणून एस बोलतात. तर अशा प्रकारे हे समोर दिसतात ते चांदाडीची पानं.
जावे भाई, चप्पल चांगली आहेत ना तुझ्या?
हा भाई, ब्रेक ना लागले, चप्पल घासीन मी. हॅशटॅग पेरवांच्या चप्पल आहेत. हे बघा चांदाडीची पानं बघा, व्ह्यू बघा गावचं कोकणातलं. मोस्टली परचूलला खूप असतात चांदाडीची पानं. हे बघा रस्त्यात आडवेले. औ आता येईल परचूलचा main stop, hashtag Ghodwadi, hashtag Ghodwadi.
Oh my God.
मी लहानपणी माझ्या आजीकडे यायचो, इकडे आजीचं घर आहे इकडे वरती, खूप मजा करायचो. आणि परचूल बोललो की कलमाचे आंबे. आणि अशा प्रकारे परचूल मधून मग खालती एक डापलेवाडी अशी एक वाडी आहे, म्हणजे परचूल गावातलीच एक वाडी आहे, तिथे खाजर आहे, म्हणजे ती खाडीच्या लगत आहे. सो आपल्याला आपण तिकडे चाललोय. यस बडी. आणि हे बघा आता आपण खाडीजवळ आलोय. सो आता इथे व्ह्यू बघा. हो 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 हो, ॲडिक्टेड ॲडिक्टेड ॲडिक्शन.
बबलू व्हिडिओ करतोयस?
मग अरे डांबरी रस्ता दाखवतो आपला त्यांना, कोकणातला डांबरी रस्ता,
अरे मी सांगायचं तरी. कुठला कोकणातला कसा आहे बघा.
आमचा कोकणातला डांबरी रस्ता. अय्या टुडुक टुडुक.
चालवतोय विली, हॉर्नची गरज पडत नाही. सगळा कडकड कडकड आवाज, समोरची गाडी येणारी बरोबर समजून जाते.
मला गाडी येते.
म्हणजे आमचा कोकण.
फायनली आता आम्ही इथं उतरलोय. हे मुंबईकर पण आलेत आणि आम्ही आता आलोय पाच जण दोन गाडीवरून. ह्याच्यात आशी वगैरे आशी वगैरे काय ते तुम्हाला पुढे सांगतोच मी. आणि ह्याच्या पिशवीमध्ये गाडी आहेत, गाडी नेला गो. हे बघा आता आम्ही डापलेवाडीत आलोय. सो डापलेवाडी थोडं आड गाव आहे. सो इकडे जरा आहे ना थोडंफार तुम्हाला एकदम जुनी एकदम जरा वाटेल तुम्हाला. कोंबडी इकडे रिगालीत मस्त आहे तिकडे कोंबडी. आता आमच्या गावात थोडंसं बघा बघाच तुम्ही, आता मी जास्त काय बोलत नाही. हे लग्न घर आहे, खूप छान आहे, मस्त वाटते.
आम्ही आता गाडी टाकायला चाललोय.
येस बॉस, आता आम्ही गाडी चालवलोय आलोय. पुढे बघाच तुम्ही, केळीची झाडं आहेत सर्व मस्तपैकी. पक्षी बिक्षी कसे बघताय इकडे, बाबा काहीतरी करताय, फणस लागलाय तिकडे, ढुकंडी पेटवली आहे, इकडे केळी आहे. कोकणात तिकडे लग्न घर पण आहे, दाखवतो योगा योगासोबत असा.
बाबा पाणी भरतायत. मध्ये मध्ये शॉर्ट्स काढतो, जसं की जरा बघण्यासारखं असेल ते. आता इथे वातावरण मग किती खूप छान आहे यार. म्हणजे पाऊस पण थोडा पडायला सुरुवात झाली ना, तो जमिनीचा सुगंध सुद्धा येतोय, थोडं पालापाचोरा भिजला आहे. सो वेगळाच एकदम फील भारी येत आहे. तो बा तिकडे डोंगर, ही खाडी आहे. हा विहिरीवर जायचं आहे होय, यांना रस्ता माहित नाही. अरे हा इथं इथं बरोबर मला माहिती आहे. चला तुम्ही
तिकडे गेला तर डायरेक्ट व्हिडिओ येतो तिकडे रस्ता मावशी.
काय विहिरीत गरवाय गाडी टाकायचं आहेत का?
पुढे कशाला इकडे
अच्छा, ही गाडी आहे संचितकडे, तिकडे बाकी तिकडे आशी आहे. पुढे बघाच तुम्ही आशी म्हणजे काय.
दर्शन खोकरे.
अरे कुठनं तो काट्या कुठं नाही येता जो, तुमचं काय पल येतोय का नाही? लय काट्या कुठं ना आता आम्ही आता. हा फायनली आता पोचलोय. आता सुरुवात करू आता आम्ही एका ठिकाणी बसून गाडी वगैरे बांधू आणि रेडी हो. हा बघा पल आला, वास आला खाजनाचा वास आला. पाणी भरतोय ना आपल्या, पाणी भरलेलं नको आहे. हा पलाट टाकून ठेव आतमध्ये जाऊन.
इथं कुठं पलाय?
मेला पाणी जास्त भरलाय.
पल म्हणजे असं
मासा जास्त भरलाय.
अरे पल म्हणजे मोठा पल बाकीदा.
आपण ते मेन पल नाही का भरतो तो.
अरे काय गेलं ना, आईचा मेलो पाणी बा फुल भरला मेलो. अरे हा बाबा बा, अरे वांदर काय किरव्या पकडतात का? तो बघला पण आहे.
असं नाही, पल भरतो.
मग
इथं चल आपण जा बाकी आहे म्हणता.
चल सावली त्या विहिरीजवळ बांधा तिकडे. इथं नको, इथं नको, सावलीत घे इथं. अरे सावलीत घे ना तिथं, सावलीत घे. आता ही गाडी तयार करताय तो पण जरा तुम्हाला इंट्रोडक्शन देतो मी इकडं. एक कोण?
त्या दिवशी हे उतरला होता खाली.
अरे आम्ही तिकडे पुढे जायचो, तिकडे तिकडं.
अरे ते
चला आपण इकडे काय करतात ते बघूया कारण मग.
त्या रीलला
हे बघा फायनली आम्ही आता खाजनाचे ते पोचलोय.
ठीक आहे चला.
तर बांधायला नको त्याला,
नाही तो आता आतमध्ये रोवायला रोवायला
हा
रोवायचा मग किरवी काय खेचणार नाही.
फुल तयारी चालू आहे. हे गाडी आहेत आणि हे त्यांना बाकीदाने ना हे आणलेत,
सब गाय
पण ते लागला ना
बॉयलर कोंबड्यांचे पाय आणलेत.
हो, हे लागलं.
सो त्याला त्या किरव्या येतील वासाने. सो आता भाऊनी तिकडे बांधतोय. सो त्याच्यामध्ये सिस्टम तुम्हाला सांगत राहत नाही,
काय करू सुईन लागल बघ.
असं बांधायचं असं ह्याला.
सगळीकडेच गाडी वगैरे असतात. खरी माझ्या तुम्हाला दाखवणार मी की
हा टाक टाक
सुई
कशा प्रकारे
नाही बांधत
बांध, सुई लाव त्याला, घुसवायचा आतमध्ये असा तो.
किरव्या पकडतो किंवा काय मजा येईल ती तुम्हाला दाखवेन.
नाही लागत
हे शिवणकाम चालू आलं इकडे आता, म्हणजे जेणेकरून टाईट बांधला होता, जेणेकरून ती किरवी आली तर ती ओढून घेऊन गेली नाही पाहिजे.
अशी आहे ना आगे आणि
एक गेला, दुसरा गेला. कमॉन कमॉन गायज, तिकडे वांदर आहे ते वन बाय वन इकडे पास करतात आणि खाजनात जात तिकडे. एक खाजाना इकडे संचितने एक गाडा टाकला नाही आणि इकडे हे बांधतायत पटापट, आम्हाला ऑलरेडी लेट झालाय ना, ते इकडे बांधतायत पटापट.
तू अशी पकडून धर.
ऐका नाही बाकीदा, आपण आतमध्ये पण जाऊया ना यार, पाण्यातून भरलाय नाही आई तो पल्ला तेवढा भर.
थांब थांब जरा बांधून तर होते.
हो पटापट करा, मला एक्साइटमेंट यार राहत नाही मला.
चला बुबलो आपण टाकून येऊया.
आपण हा चल, आपण टाक, चल घे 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 तू घे, चल चल
टाकू.
टाक त्याच्या बाजूलाच टाक तिथं. हा टाकायच्या इथंच बाजूला टाक पुढे जरा वाटल्यास हा दगडी मेलं वांदर. हा इथे पल आहे, इथे टाक, इथे दगडी टाक, इथे टाक, इथे टाक, म्हणजे दगडीतली असली ते. अशा प्रकारे टाईट बांधतोय जेणेकरून ती किरवी तिथेच खात राहिली पाहिजे. जर आपल्याला गाळा उचलायला वेळ झाला तर, कारण का पाण्यातून वरतून ती किरवी आहे की नाही समजत नाही ना. सो टाईट बांधायचं जेणेकरून ती घेऊन गेली नाही पाहिजे, मग तिथेच खात राहिली पाहिजे. म्हणजे आपण भले जरी लेट उचलला गाळा तरी किरवी तिथेच राहील. तर पुढे आता मजा बघाच तुम्ही, लय मजा येणार आहे. आता पाणी फुल भरले, लेट झालं आम्हाला, बट तरीसुद्धा आम्ही आतमध्ये जाणार आहोत because we R crazy. समजलं मला. आता बाकी आता दुसरा गाडा घेऊन आलाय, हा ते टाकला असा, म्हणजे खडबडीत जागा असते ना, दगड धोंडे वगैरे पालकुंड वगैरे तिथे टाकायचा, म्हणजे तिथे किरवे असतात, म्हणजे तिथे असतात त्या रावटीचे किरवे असतात. आणि आता जे आपण पुढे जाणार आहोत पलात, ॲक्च्युली खूप लेट झाला आहे, तरी पण आपण जाणार ट्राय करणार आहोत. तर पुढे जाणार त्या म्हणजे समुद्राच्या भेटणार.
कुठे टाकणार ते लक्षात ठेवा.
तूच टाकतोस, तूच लक्षात ठेव.
नाही सर, मी दोनच टाकले.
बाकी इथंच वरतीच लावतोस काय?
इथं इथं पाणी भरतोय म्हणून ते इथं लावूया, वरती नंतर जाऊया.
आतमध्ये जायचं बाकी प्लीज हा, कारण आतमध्ये खरी मजा येते रे मस्त.
हा हा
आणि पाण्यात मी उड्या उड्या टाकणार आहे पलात. तर मी आता असं म्हटलो की बाकीला रिक्वेस्ट केली कारण आतमध्ये जाऊया, कारण आम्हाला लेट झाला आहे. सो खरी मजा ना आतमध्ये असते, जेव्हा पलात जातो ना तेव्हा पाणी आणि मला आंघोळ करायचे. I am crazy for that. So तर आतमध्ये मी जाण्याचा प्रयत्न करणार आहे, दोघांना सगळं सगळ्यांना फोर्स करणार मी, चला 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 प्लीज. कारण आतमध्ये किरव्या पण खूप चांगल्या आवडतात, कारण का त्यांचा एक वे असतो. तर तुम्ही कोकणातले असाल तर तुम्हाला कळेल की मला काय बोलायचं आहे. कारण काय ना, एक आतमध्ये गेलात ना, एक त्यांचा रस्ता एकच असतो. सो आपण त्या रस्त्यात जर टाकले तर किरव्या येतील, बट पुढे आले ना की त्याच्यानंतर ते पसरतात सगळीकडे. सो मग आपल्याला त्या कॅच करणं खूप कठीण जातं. तर आता बाकीचा काय करतो बघूया तिकडे. टाकलाच बाकीचा इथे. अच्छा हे बघा, हे जे आता आम्ही टाकतोय ना त्या रावटीचे रावटीच्या किरव्यांसाठी टाकतोय. रावटीच्या किरव्या म्हणजे ज्या जागेवरच्या असतात त्या इथल्याच.
पाच आहेत ना, आतमध्ये घेऊन जा.
हां पासा आतमध्ये घेऊन जाऊया. हां बस जरा पासा गाड्यांच्या मध्ये मी चान्स मारेन, आंघोळी करायचा, डुबकी मारायचा.
हे टाकून ठेवूया.
अरे काय राबताव कधीपासून, चला मेलो, पाणी आला बाहेर भरला.
आम्हाला हा गाड सत्तावीस चालू आहे आता.
सत्तावीस वा चालूच आहे.
मग सत्तावीस
भाऊचा घाम घालायला मेलो.
मग
आता खाजनामध्ये आता वेगळंच आहेत आता.
संचित घाम आणखीन कुठं माळा घालून बसलाय.
कधी होणार तर मांडी घालून कधी होणार?
संच मग तेच तर. चला नाही झालं ना भाऊ, झालं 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 ठीक आहे.
झालं, एक राहिलं.
चला आता let's began. आता लवकरच तुम्हाला धमाल मजा मस्ती बघायला मिळणार आहे.
तो दोन आहे.
संचित बाण पटकन तो सर भवानी झाली म्हणतो, बारकी आहे. अरे नाही, बस बऱ्यापैकी आहे, बऱ्या मेला बारकी काय मेला, बरोबर आहे, चांगली आहे, बऱ्यापैकी आहे,
चांगले आहे मला. चला
सुटत नव्हती रशी.
भारी आहे, भारी. चला चला, उद्घाटन भवानी झाली हा.
थांब थांब थांब.
अगं भवानी
हे भवानी,
ए काय कुर्ला का कुर डेंगे आहे रे. ते म्हणायचं उरणचं नाही का पोर, हे डेंगे डेंगे आहे. नाही नाही रे कुर्ली आहे, कुर्ला आहे.
अरे मेलो टाकणार, गेली गेली गेली. तर आपल्याकडे ही गाडी रेडी आली.
आता पकडणार कोण? संचित पकड.
चला चला, आता आपल्याला ही आलं, थोडा ही आला.
अरे बांधून ठेवून काढायला जमत नाही असं.
मी एकदम फुल एक्सायटेड झालो आणि हे म्हणतात की परत जायचं नाही, कॅन्सल करतायत म्हणतायत, म्हणतात पाणी लय झाला.
नाही इकडे ऊन पडतो, उन्हाळा किरवी ना लागत.
यार मी एकदम फुल रेडी झालो होतो, एक्सायटेड. बघूया तरी माझा बाक्यात आहे का हाय, जो वो ऐसा बंदा है कि वो आ सकता है, तो देखते अभी क्या बोलता है वो. आणि भाऊ घाबरलाय.
पलाट जास्त खोल आहे, जाऊ शकत नाही पलाट. वाजरा वाजरा मग याला
अरे काय गाडीवर पाय दिलाय. हां हां.
मी दोन घेऊन जातो, तिकडे टाकतो, इथं थांबतो.
आता आपण निघाला भाऊ तिकडे, तिकडे दोघांनी बाजूबाजूला म्हणजे कडेला टाकतात, मजा येत नाही यार. माझा बोलण्यात तुम्हाला कळत असेल की माझा मूड ऑफ झाला. आणि हा पण इकडे बाजूलाच टाकतोय आणि हा पण घाबरला. दादा दादा चल ना आतमध्ये यार, मी ट्राय करू, मी ट्राय करू, जाऊ पुढे जरा आता मी ट्राय करू दादा, जाऊ काय पुढे सांग, या दगडीवर जाऊन बसतो. मी आहे ना ॲक्च्युली मी आता इथून खाली उतरतो, म्हणजे जेणेकरून मी जरा पुढे गेलो ना की त्यांना वाटेल की नाही हा काय नाही बाबा बबलू गेलाय, म्हटल्यावरती आम्ही पण येऊ शकता. सो आता मी जातोय पुढे, तुम्हाला दाखवतो. हे बघा मी जातोय पुढे आता इथे. ओ my God, ढोपरापर्यंत पाण्याला जाऊ काय रे पाण्यात जातो. चायला मी गेलो नाही तर हे कसे येतील. ओईच्या गावात पाणी खूप आहे, मी शपथ नाही नाही. आ थोडासा पाणी कमी व्हायला लागला. आता पुढे पुढे आलो मी. हा थांबा तुम्हाला हे समोरून दाखवतो. ओ my God, काय व्ह्यू आहे यार, खतरनाक यार. आईच्या आता मी उन्हा होतो ना, आतमध्ये आलो पाण्यात, गार गार पाय चिखलात गेले. डो म्हणजे गुडघ्यापर्यंत, गुडघा म्हणजे पायाचा गुडघा, ढोपराचा गुडघा तो नाही, काही लोकांचे वेगळे अर्थ असतात. सो तेवढे चिखलात जात, त्याच्यापेक्षा वरती म्हणजे पोटरीपर्यंत पाय चिखलात आलेत, त्याच्यामुळे ते गार वाटते आणि वरतून पण सावली आहे आणि फुल सायलेन्स आहे, खूप मस्त वाटते. मी आता गेले, अरे बघा झाडावर बघ हे, तर पाय मी फास्ट चालू शकत नाही कारण खाली आपल्या ही असतील मुल्या, मुलाच्या नाही, मुला नाही आपल्या यार कालवाच्या कपल्या, त्याच्यामुळे पाय कापू शकतो. ही झाडावर खाली खाली पुरी आहे, पुरी it's a किरवी हिच्या आईला गेली, जाऊ दिसायला सोडा. इथे कोणतरी पूजा विसर्जन केले आणि आता वातावरण बघा, तो बगळा इथून उठला. आता ते बाहेर दाखवतो. ए बाक्यादा चल ये पटकन. आता पटकन बाक्यात येईल कारण का मी पुढे आलोय ना. आतला व्ह्यू आहे इथला, खूप मस्त वाटते मला यार. मी तर आता डुबकी मारणे को तर रेडी हूँ भाई. बघूया बघ किरव्या, आपल्याला आपला इंटेन्शन आहे जस्ट चिल करणं, पण किरव्या पण गावणार आहेत. आता दादा आणि निघाले, आता घाबरेल बघा तो, बोलू एवढा पाणी तेवढा पाणी, बघा आता बघूया काय बोलतो.
काय रे, सगळं इलो बा, सगळं इलो इलो झालं.
जास्त आहे पाणी. हा सगळं इलेलो झालो. संचित पॅन्ट भिजू दे ना, ते काही पॅन्ट भिजणार नाही तुला वाटतं? वरती येतोस ती. हा हा वरती घे, पिशवी वरती घे, पॅन्ट भिजू दे ना.
कालवा इकडे नाही.
हा बघ बाकी याच्या आला, मी म्हणतो बाकी पुढे येईल तर हा बाकी हवा टाईट झाली. ये ना बाकी. अरे पुढे आयला घुसू, हा बाकी पण येत नाही. आता चल तू आपण जा, तो सांगतो मी कुठे जायचो. नाही एकदम नाही आतमध्ये. आता मी इथून आई आता उतरलो खालती. चल दा, चल तू बिंदास. दादा ढोपरा ढोपराच्या वरती आहे पाणी. बाकीदा बाकीदा ये तू, त्यांना जरा मोटिवेट करतोय मी. हा तू पण ये संचित मागणं.
हा बोलू पण आहे.
ही ही बघा, ही सुकलेली झाडं मोडलेली. हा इथे पोल आहे आता, आता पुढे जातोच ना इथं. आता बघ दादा एवढं पाणी होते ना. दादा जा ना पुढे पालात, छोटा पोल आहे. मी जाऊ तर मी क्रॉस होतो इकडे, बघूया काय. Let's try. इथे माझ्यासमोर आता एक पल आहे, दुसरा मोठा पल तिकडे आहे आणि इकडे एक पल आहे. सो मी ट्राय करतो क्रॉस होण्या. ढोपराच्या वरती म्हणजे मांडीवर. संचित जा, संचित येतो पलात माझ्यासोबत. हा
कोण आहे?
कोणतरी तू बाकी येतोस का आदमी नाही ना? ये लवकर.
हे तिथे संचित पहिले तिथे तिथे.
संचित तुला माहित नाही? अरे मग मी दादा लवकर यायला पाहिजे होता नाही?
मला मुला भेटलाय, मला मुला मला मुला भेटलाय.
हा काढ काढ मुला काढ मुला काढ, दादा दाखवतो आपल्या पब्लिकला. काय हा थांब थांब, कुठे आहे बघूया.
काढा ना, काढा ना.
आता मी पायान ट्राय करतो. कुठे आहे मग तुझा तुझा पाय कुठे आहे?
हा, माझा पाय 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 पुढे आहे. हा हो,
हा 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 थांब, मी काढतो पाय. कुठे गेला?
मग पाय तिथेच आहे.
हा बघ इथं येड्या. मग काढेल कसा कोण?
माझा हात
पब्लिकसाठी आता मी हे आहे ना हात टाकलेला आहे. आणि ये बडी ये बडी, हा सुमुला चांगला आहे होय.
चांगला मुला आहे.
ह्याच्यामध्ये ना आपण बोलतो ना शिंपल्यामध्ये चिखल लागलाय, साफ कर त्याला.
पडला तर खाली.
पडला तर परत काढू आपण त्यात काय एवढा. मी तर आता आंघोळ पण करणार आहे थोड्या वेळाने. तिकडे दादा सेटअप लावतोय गाड्याचा, झाडाच्या मुदात टाकतोय, कारण झाडाच्या मुदात किरवे असतात ना.
मुला शी नाही भेटलाय तो शंकर असो.
फायनली जी मजा करायची होती ती मजा नाही करता येणार, कारण का मला मी जेव्हा लहानपणी म्हणजे जेव्हा दहावी अकरा बाराला होतो ना तेव्हा जी मजा केली होती तसं बोललो की मी तशी माझी मजा करेन, बट ती पॉसिबल नाही, कारण का पाणी ऑलरेडी खूप भरलं आहे सगळीकडे बघा. आणि आज जास्त त्याच्यामुळे आम्ही आज जास्त आतमध्ये जाऊ शकत नाही आहे. सो बट त्या व्हिडिओ मी ह्याच्यानंतर त्या व्हिडिओ अपलोड करेन.
माझ्याकडे I think तेव्हा मी पे चॅनल चालू नव्हता केला, बट तेव्हा मी विचार केला होता की चॅनल चालू करेन. त्याच्यासाठी मी एक व्हिडिओ बनवले होता. जुना मोबाईल होता, क्लिअरिटी वगैरे चांगली नसेल, बट त्याच्यामध्ये तुम्हाला फील तर येईल भाई काय मजा केली होती आम्ही, धाबड धिंबाळ धा धाबड धिंगाडा काय म्हणतात ते. तर मी त्यासुद्धा अपलोड करेन, पण पहिली ही व्हिडिओ अपलोड करेन. मग जर ही व्हिडिओ बघताय तुम्ही तर चॅनलला व्हिजिट करा, चॅनलचं नाव kokani_mharkya, आणि ती व्हिडिओ बघा. त्याच्यामध्ये एकदम फुल समुद्रात गेलो, समुद्रात आतमध्ये समुद्राच्या टोकाला एकदम, आणि तिकडे उड्या वगैरे टाकल्या. वाटलं म्हणजे बघा त्या व्हिडिओ, मला जास्त काही आठवत नाही आहे कारण त्याच्यावरती दोन वर्ष झाली आहेत. सो ती व्हिडिओसुद्धा बघा. आणि आत्ताच्या आम्ही आता बाहेरून बाहेरूनच पकडतोय, जसं की आता आम्ही इकडे आता मागे गाडी लावली झाडाच्या, बघा संचित पण तिकडे लावतोय. सो तिकडे आम्ही लावले, तर बघूया आता जास्त गावणार नाहीत कारण का आम्ही बाहेरूनच पकडतोय ना. सो तरी पण जसं पॉसिबल आहे तसं आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. अरे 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 तुझ्या अरे थांबा, अरे थांबा, अरे थांबा, अरे थांबा, अरे थांबा. अरे संचित, अरे बबन ये लवकर. अरे बबन, अरे चाव बिवर, अरे चल मग बेकार धावती का बघूया किती. ये गेली बिली तर हिरं माझ्याकडे गेली तर काय करणार, मला माराल का मला?
बाकी बाकी अरे अरे अरे
अरे म्हटलं साप आला का काय मेला. अरे संचित बबन ये संचित, अरे झाडे लय मोठी आहे. अरे तिकडे पण आहे. अरे थांब, घेऊन ये घेऊन ये घेऊन इकडं. चल माझी बेकार र. हा प पडू दे नको तिच्या. अरे मला वाटलं मला साप गावला का, साप आला का काय.
बघ काय दांडिया खेळतात का?
थांब थांब बघू दे जरा, दाखव जरा. ह्याच्यासोबत तिच्या झेंबाट लाव. ही बघ केवढी मोठी आहे तुझ्याकडे. मी याला तुझ्याकडे उडा आहे, मी याला तो पकडा ना, पकडा कोणतरी.
दगड टाकेल कोण याच्यात?
बघ दादा पकडतो, दादा पकडतो असं नको. संचित चावल ना, संचित मस्ती नको, साधी किरवी नाही ती.
ए ती खादनाची किरवी आहे.
मी नाही पकडत.
दादा पकडतो, दादा पकड ना, तू पकड.
कोण
संचित संचित हा आई चौथ आई चौथ कसली बघ खतरनाक करते.
होय,
बाकी टाक आता. आता गाड आलं की गाड टाकलं वसाडीला तो भरू दे.
आई डायरेक्ट उडवला. दाखव दाखव दाखव. दोन किरगावल्या आहेत, ही एक छोटी थांबलं
इकडे दाखव
तिकडे पण बारकी लावली होती, एवढी गेली ती.
कुठे. सावकाश सावकाश पटकन उचल. नाही रे, फेल, मिशन फेल. अरे थांब, गावली गावली, थांब थांब. अरे थांबा थांबा. अरे मेला मी व्हिडिओ काढत नाही तेव्हा बरोबर तुला गावतात. चिवाट आहे ना, चिवाट आहे ना, चामटे चामटे.
खाली फुटले. हाय
चल.
मेरे व्हिडिओ दाखवीत पण नाही का लगेच आली का लगेच टाक पिशवीत. होय हा दगड आहे मेला ह्याच्यात.
तो दाखव तू काय.
तीन मिनिट थांब, थांब, एक सांगते.
ते गाड्या बघा गाड्या.
बाकी तू उचल, तू तू उचल, हा तू उचल, तुला हातगुण चांगला आहे तुझा. आता तुम्ही बघताच आहात की किरव्या गावाला सुरुवात झाली विषय माझ्याकडे. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला वाटेल की हे प्रिव्ह्यूमध्ये काय वेगळंच दाखवतो आणि व्हिडिओच्यामध्ये काहीच नसतं त्यातलं, असं नाही आहे. तर ह्या व्हिडिओ दोन पार्टमध्ये बनवले कारण व्हिडिओ खूप मोठी होत होती. तर ह्याच्या पुढची व्हिडिओ पार्ट टूमध्ये आहे. तर हे सर्व तुम्ही प्रिव्ह्यू बघताय, तर हे सर्व पार्ट टूमध्ये आहे. तर तो व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला व्हिजिट करा. चॅनलचं नाव आहे kokani_mharkya आणि पार्ट टूसुद्धा बघा. धन्यवाद. बघितली अशा प्रकारे केवढी मोठी किरवी गावलेली आहे आपल्याला. आणि हा सिरियसली? ए थांब थांब, तुमचे काय? अरे मेले किती आहेत किरव्या बघ.
तसं का पंचवीस सव्वीस गावले तुझे. अरे चपलेला धरला ना ती आता रा.
अरे संजित वातावरण बघा, आई शपथ काय ढग दिसतात पावसाचं. आणि आम्ही तिघ जण रिस्क घेतले आणि नाही, आम्ही तुला काढू, फक्त जरा श्वास घ्यायला मान वर ठेव बस. ना उलटा कर, हा हा पकड नाही, उलटा करू का? बाय म्हणजे मी याला एवढा खोल आहे नाही, एवढं पाणी आहे.
थांब, तुझ्या पप्पासलाच दाखवतो. हा पलात पोहतोय बघा.
ही जर किरवी चावली ना तर तुम्हाला जन्नत दिसेल, जन्नत. बघा ते फांदी तुटेल पण ती सोडणार नाही.